रत्न वार्ताहर संपादक संतसिंग चव्हाण. माझ्यासोबत आहे वंदना नरहरी शिंदोळे. प्रथमतः त्यांच्या विषयावर जाणून घेऊया, त्यांचं काय झालेलं आहे, काय नाही ते यांच्याशी चर्चा करूया. अलका जी व्यक्ती आहे बुधवार गल्लीच्या ज्या संदर्भात आहे, तर चोरीला गेल्या संदर्भात काय बोलणार आहे आता आपण अलका?
शोभा अशोक पवार. आम्ही दोघी तिघीजणी जेवत होतो. जेवताना जेवल्याच्या नंतर माझी बॅग माझ्या कडेला होती. आम्ही जेवलो बिवलो. मी हात धुवायला गेले, पाण्याची बॉटल घेतली टपरीमधून. तिने तेवढ्यात गळ्यातलं माझं बॅगमधलं काढलं. त्याच्यानंतर शांताबाई, कमलाबाई त्यांनी पोलिसांना फोन केला, बोलवून घेतलं. तेवढ्यात आमची दोघीची मारामारी लागली आणि ती अलका मॅडम आली. नंतरनं मला मसाला घालू घालू मारलं. शांताबाई, कमलाबाई, त्या त्यांच्या शांताबाईच्या घरातल्या बाया सगळ्या मिळून मला मसाला घालून बांधू बांधू मारलं, दात पाडलं पार माझं. नंतरनं ती अलका मॅडम त्यांनी तिघी चौघी मिळून डाव केला. केल्याच्या नंतर मी मला ते माझं गळ्यातलं कुठं गेलं कुठं गेलं म्हणून बघते तर तिने काढून पळायला लागली होती शांताबाईच्या घरात. तिथून पोलिसांना मी पकडून दिली. पोलिसांनी पकडून दिलेली, त्यांनी नेलं आम्हाला सगळ्यांना. नेल्याच्या नंतर तिथं लिहून घेतलं माझं नाव सगळं. मला जा म्हणली निघून. आणि शांताबाई, कमळाबाई, अलका मॅडम त्यांनी तिला सोडून दिली. सोडून दिली लिहून घेऊन आणि हाकलून दिली, म्हणली येऊ नको परत इथं या गल्लीमध्ये. आणि त्यांनी वाटून घेतलं का काय देव जाणं, चार जणांनी डाव केला आहे माझ्यावर. आणि इतकं मला ते ते नंतर झाल्याच्या नंतर सुद्धा मला अशा पुडी करत्यात आणि काहीतरी बोलत्यात. फोनमध्ये बोलत असलं तरी येत्यात आणि असं हुडूस फिडीस करत्यात. आणि मग मी भांडणं करते या. आणि पोलीस आली की मग माझं गळ्यातलं गेलं आहे म्हणून मी पोलीस आली की देते लुगडं काढून फेकून, ब्लाऊज फाडून फेकून. माझं गळ्यातलं गेलं एवढं चार तोळ्याचं तरी मी चंदू काकाच्या दुकानाला बनवलेलं, त्यांनी माझ्यावर असा डाव केला.